काल 10 नोव्हेंबर 2025 रोजी दिल्लीमध्ये लाल किल्ल्याजवळ एका कारमध्ये मोठा स्फोट झाला आणि त्याचमध्ये 9 ते 10 जण मृत्युमुखी पडले, त्याचबरोबर अनेक जणां जखमी देखील झाले. अशा खूप काही जे आहे माहिती आपल्याला सध्या समोर येते आहे आणि त्याचमुळे जर बघत असाल तर फक्त दिल्ली नसून संपूर्ण देशभर जे आहे शोकांतिका पसरलेली आहे. बदलापूर शहरामध्ये प्रभाग क्रमांक 22 मधील शिवसैनिक जे आहेत ते आज याच जे काही मृत्युमुखी पडलेले नागरिक आहेत त्यांना श्रद्धांजली अर्पण करताना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. सध्या आपण बदलापूर पूर्व परिसरामध्ये आहोत. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपण आलेलो आहोत. याच ठिकाणी अनेक शिवसैनिक जे आहेत ते जमलेले आहेत आणि शिवसेना शाखेच्या माध्यमातून मृत्युमुखी पडलेल्या सर्वच नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी देण्यात येते. खरं तर काल जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी होती. फक्त दिल्लीपुरतीच नाही तर ती संपूर्ण देशभरामध्ये शोकांतिका पसरवणारी होती आणि याचमुळे विविध ठिकाणी जर आपण बघत असाल तर श्रद्धांजली जी आहे अर्पित केल्या जात आहेत. शिवसेनेचे प्रभाग क्रमांक 22 मधून नगरसेवक पदासाठी ज्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे ते आपल्यासोबत असणार आहे, त्याशी आपण संवाद साधणार आहोत. त्याचबरोबर अनेक शिवसैनिक देखील आपल्यासोबत असणार आहे. मंगेश गवळी सर आहेत, त्यांच्याशी बोलूया. नमस्कार.
नमस्कार. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच आमच्या कुळगाव बदलापूरचे माजी नगराध्यक्ष तथा शहर प्रमुख वामनजी म्हात्रे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही जे दिल्लीला काल झालेला आहे भीषण स्फोट झाला त्याच्या निषेधार्थ आज आम्ही इथे निषेध निर्माण करण्याकरिता इथे जमलेलो आहोत. हा जो भ्याड हल्ला आहे ह्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही आज कुळगाव बदलापूरमध्ये निषेध जाहीर करण्याकरिता आम्ही आज शिवाजी चौकामध्ये माझे प्रभाग क्रमांक 22 मधील माझे सहकारी निशा ठाकरे मॅडम आणि माझे सहकारी उमेश पाटकर साहेब, संदेश मेढे, संदेशजी आहेत, तसेच जितूजी आहेत आमचे, असे आम्ही सर्वांनी मिळून त्या भ्याड हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करण्याकरिता या ठिकाणी आम्ही आज जमलेलो आहोत.
सत्ताधारी पक्ष देखील आपल्याला श्रद्धांजली देताना बघायला मिळत नाहीये, मात्र शिवसेनेने कुठेतरी या ठिकाणी या कामाची दखल घेतली. सुखादुःखात देखील शिवसेना उभी राहते. काय बोलाल?
हे म्हटलं वावगं ठरणार नाही की जे सत्ताधारी आहेत त्यांना कुठल्याही पक्षाशी घेणं देणं पडलेलं नाही किंवा कोणाच्याही सुखदुःखाशी त्यांना घेणं पडलेलं नाही. पण एकमेव असा पक्ष आहे की शिवसेना, जे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या कुळगाव बदलापूरचे नगराध्यक्ष जे आहेत वामनजी म्हात्रे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आपण सगळ्यांच्या सुखदुःखाला उभं राहण्याचं ताकद जी मिळते आम्हाला, ती आमच्या कुळगाव बदलापूरचे नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष वामनजी म्हात्रे साहेब यांच्यातून आम्हाला ती प्रेरणा मिळते. त्यांच्याच प्रेरणेतून आज आम्ही जाहीर निषेध निर्माण करण्याकरिता या ठिकाणी उपस्थित आहोत.
नक्कीच, धन्यवाद दादा. आपण जर बघत असाल तर प्रभाग क्रमांक 22 मधून नगरसेवक पदाचे उमेदवार जे आहेत निशाताई ठाकरे यांच्या देखील मार्गदर्शनाखाली या ठिकाणी अनेक शिवसैनिक एकत्रित आलेले आहेत. त्याचबरोबर संदेश सर आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया.
जय महाराष्ट्र. आज आपण एका गंभीर आणि संवेदनशील विषयावरती बोलण्यासाठी आणि या काल झालेल्या दिल्ली येथील बॉम्बस्फोटाचा निषेध करण्यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. आमच्या प्रभाग क्रमांक 22 मधील जेवढे शिवसैनिक आहेत हे एकंदरपणे एकत्रित येऊन या सगळ्या गोष्टीचा निषेध करत आहेत. आतंकवाद म्हणजे मानवतेला लागलेला कलंक आहे. आपला भारत देश हा विविधतेत एकता जपणारा आहे. या एकतेचं प्रतीक म्हणून आज आम्ही इथे जाहीरपणे निषेध व्यक्त करतोय.
धन्यवाद दादा. मॅडम, काय बोलाल आज?
जय महाराष्ट्र. प्रभाग क्रमांक 22 मधून शिवसेनातर्फे आज जो कालचा जो भ्याड हल्ला झालाय त्याबद्दल, लाल किल्ल्यावर जो भ्याड हल्ला झाला आहे बॉम्बस्फोटाचा, त्याबद्दल आज जो निषेध आम्ही करत आहोत त्याबद्दल आज आम्ही जाहीर निषेध करत आहोत. जरी आपण महाराष्ट्रात राहत असलो तरी दिल्ली हे आपल्याच भारतातलं एक राज्य आहे आणि त्या राज्यामध्ये ही अशी घटना जी घडलेली आहे ती खरोखरच म्हणजे माणुसकीला काळिंब फासणारी आहे. त्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेले लोक आहेत ते सुद्धा वेगवेगळ्या राज्यातून होते, अनोळखी होते. पण ही गाडी कुठून आली असं म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये जेव्हा एंट्रन्स होईल इतर देशातली गाडी किंवा अजून काही वाहनं, तेव्हा नक्कीच सरकारने अगोदर त्याची पूर्ण तपासणी करूनच या सगळ्या गोष्टी म्हणजे गाड्या आतमध्ये सोडल्या पाहिजेत असं आम्ही सरकारला एक म्हणजे विनंती करू इच्छिते मी. त्यामुळे असे जे हल्ले होतात किंवा जे मृत्युमुखी जातात ते कदाचित जाणार नाहीत आणि आपला देश जो आहे तो सुरक्षित राहील अशी मला खात्री वाटते. जय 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 महाराष्ट्र.
No.
तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ दे आणि खरंच श्रद्धांजली जी आहे या ठिकाणी आता अर्पित केली जाणार आहे. 2 मिनिटं उभं राहूया आपण आणि श्रद्धांजली जी आहे ती 2 1 मिनिट. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीचं. धन्यवाद.